सोलापुरातील स्वातंत्र्य सैनिक नगर येथे 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बोलताना अमोलबापू शिंदे यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वतंत्र सैनिक नगरातील रहिवाशांना शुभेच्छा दिल्या व स्वातंत्र्य सैनिक नगर नामफलकाचे अनावरण केले.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या प्रथमतः सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. संपूर्ण देश आपण अभिमानाने जो साजरा करणारा हा दिवस येण्याकरता ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्वच महान विभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. आणि त्या चळवळीमध्ये आपल्याच कुटुंबातले जे पूर्वज होते त्यांच्या सगळ्यांचा सहभाग राहिल्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हा बरोबर तुमच्या सगळ्यांचा सुद्धा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि या स्वातंत्र्य वीरांची नावाने तयार झालेली जी काही नगरी आहे यासाठी आपण जे काय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून निधी मागच्या वेळेस मिळाला असेल, मी एवढंच सांगतो की आपण जी काही महत्वाची कामं असतील ती मला द्या, नक्की ती पूर्ण करण्याकरता एक तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून प्रयत्न करेन. आणि ते पूर्ण करण्यासाठी मामांना माहित आहे, रसाळ मामांना, की त्या भागात जरी नगरसेवक असलं तरी संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि मला खरंच अभिमान वाटेल की ह्या सोसायटीसाठी काम करणं, की ज्या लोकांनी त्यांच्या पूर्वजांनी या देशासाठी काम केलं त्यांच्यासाठी काम करायला मिळाल्यानंतर तर जास्तीचा आनंद होईल. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा अभिमानाचा दिवस आहे.
यावेळी स्वातंत्र्य सैनिक नगर संस्थेचे अध्यक्ष सुनील रसाळे यांनी साक्षात्कार गणेश मंदिर येथे सुशोभीकरणासाठी अमोलबापू शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून सुशोभीकरण केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच आमदार देवेंद्र कोठे यांच्या निधीतून रस्त्याचे काम करून दिल्याबद्दलही आभार व्यक्त केले. असेच सहकार्य स्वातंत्र्य सैनिक नगरच्या रहिवाशांना नेहमी करावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेचे सचिव मोहन कट्टा, चक्रपाणी गज्जम, अंबादास गुत्तीकोंडा, बाबुराव क्षीरसागर, प्रकाश अडके, मल्लीनाथ येळमेली, शांता दंतकाळे, विजय मोहिते, संगीता पवार, हळदे मडूर, श्रीमती नलावडे, श्रीमती सोलापुरे, रचना कट्टा यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक नगरमधील रहिवासी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.